हाय दोस्तो, नमस्कार मित्रांनो. हाय करा मित्रांनो कमेंटमध्ये, हॅलो कमेंटमध्ये, कमेंटमध्ये लिहा. नमस्कार मित्रांनो, कसे तुम्ही? काय झालं? नमस्कार मित्रांनो, लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मस्त व्हिडिओ बनवतो मित्रांनो, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. कैसा है नजारा? बहुत बढ़िया. अभी बारिश आज तो मुक्काम पोस्ट ले लिए है, कल से फिर से बारिश चालू हो जाएगी. Welcome to live chat. लोक ऑनलाईन नाही येते रे लवकर, पटापट ऑनलाईन आले पाहिजे.
नमस्कार मित्रांनो, कसे तुम्ही? मजेत का? चॅनलला लाईक करा, कमेंटमध्ये लिहा हाय. हम्म, हम्म, हम्म.
बाबा त्यांचं ते पैशाची गेम खेळत पण पैसे गुंतून येतात ते कोण ते काय?
कोण?
बाबा एक दिवस मा फोनवरून 250 रुपये जिंकला होता.
येडा आहे तो, काही पण काही करतो.
ते काय?
ते अशा ऑनलाईन का पैसे येते का? काही पण डुप्लिकेट पण आहे ते.
हा ना, मा खात्यात 250 रुपये आले.
कसे काय आले ते?
काय माहिती कसं खेळत होता.
कोणता गेम खेळत होता?
ऑनलाईन गेम खेळत होता ना, लय फटाफट पैसे यायचे त्याच्यात.
काही रिकामी उद्योग नका करू, ते ऍप्लिकेशन डुप्लिकेट होता.
मित्रांनो, माझ्या खात्यावर पैसे होते.
होय होय, आलं होय. होय टाकलंय मी. धन्यवाद.
हा, माझ्या खात्यात कट झाले बाबा.
होय केलं त्यांनी होय. नमस्कार, राम राम. कसे आहे मित्रांनो तुम्ही?
Share market, share market.
तुमचा पण चॅनल खोलून घ्यावा लागेल एखादा. हम्म, हम्म, हम्म. दुःखी आत्मा. <laughs> नमस्कार मित्रांनो, नमस्कार. काय टेन्शन घेऊन घेऊन ते ना जाम झाले सध्या. नुसतं टेन्शन घेत राहते लोकांचं, रिकामं टेन्शन घेत. हे कुत्रं मांजराव का कर्ज राहतं का? माणसावरच कर्ज राहतं, म्हणून माणूस आहे ना बधीर राहतो. माणसाचं मन दुःखी राहत. नुसते दुःख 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 लावून धरलं यांनी. काय दुःख आहे तुम्हाला? रिकामं पैसा येतो, सगळं येतं, रिकामं ते दुःख लावून धरीत. कामाला जात्या, कष्ट करते. एक आलो होते, कुठे गेला का? त्यांना लाईक नाही केलं माझ्या चॅनलला. चॅनलला लाईक करा होतं मित्रांनो, लाईक करा त्या चॅनलला. तुमचं एक चॅनल खोलून घ्या. त्या चॅनलला लाईक करा. कोपऱ्यामध्ये लाईकचं बटन आहे असं थंबचं, त्याला लाईक करा. सबस्क्राईब करून ठेवलं वाटतं तुम्ही, सबस्क्राईब केलं, ठीक आहे. चॅनलला लाईक करा.
चॅनल को लाईक करिए, लाईक. आणि चॅनलला लाईक का बरं नाही केलं का ना? चॅनलला लाईक करा मित्रांनो. अंधारात काही दिसूच नाही राहिला तसं. लय उजेड थोडासा दिसतो. आता घरात जावं लागेल बहुतेक. युट्यूबचं भारी, व्हिडिओ कॉल करायची गरजच नाही. डायरेक्ट ऑनलाईन यायचं. व्हिडिओ कॉल कोणाला करायचंच नाही. होय टाकलं, होय. धन्यवाद, खूप आभारी त्याला. आग भी हो गया हमारा. तुमचा एक चॅनल बनवून टाकू मस्त पैकी युट्यूब. शून्य शून्य का बरं झालं इथं? मित्रांनो, पटापट ऑनलाईन या. कमेंटमध्ये काही टाकू राहिले का नाही? कमेंटमध्ये लिहा, लाईक करा, कमेंटमध्ये लिहा काय लिहायचं ते तुम्हाला. कमेंटमध्ये सांगा लवकर. अंधार पडला, लय अंधार पडला रे लवकर. नमस्कार मित्रांनो, नमस्कार. आमच्या इकडे अंधार झाला, अभी अंधेरा हो गया अभी. ये बिल्ली आ गई, मुझे लगा चूहा आ गए. <laughs> ये बिल्ली इधर आ गई. ये बिल्ली क्या कर रही इधर? बिल्ली से डर गया था मैं अभी. बिल्ली इतनी तेज कर भाग कर आई ना, पता ही नहीं चला बिल्ली है क्या है. डर गया मैं. मनी, इधर आ. नमस्कार मित्रांनो, लाईक करा मित्रांनो चॅनलला. बिल्ली की वजह से डर गया मैं. Community, welcome to chat. हाय करिए दोस्तों, हाय करिए जरूर. मित्रो, दोस्तों, मित्रांनो, हाय करा मित्रांनो. दुसरी बिल्ली कुठे गेली? दुसरी बिल्ली कुठे गेली का म्हणे? त्याच्यावरती कमेंट करायचं नाही त्या होय केलंय आणि होय कमेंट, दुसरं काही कमेंट करायचं नाही. ताई घरात घेऊन घेतो. अंधेरा हो गया. अभी जाते घर के अंदर.
चालू आहे. जे खाना खाणे काय ना, असं खुर्ची टाकून बसायची इकडं. इथं जरी बसलं तर काय होतं?
काय बोलतात?
ते तिकडून कमेंट टाकी ते. ते आता काही टाकूच नाही राहिले, कोणी ऑनलाईन येईना. इकडून अंधार दिसतंय अर्धा. चार्जिंग संपली वाटतं. चार्जिंग संपली.
त्याच्यात दिसत आहे का?
त्याच्यात दिसत म्हणजे आपण त्यांना दिसतो, ते काही पाठवते खाली.
नाही दिसतंय.
असं आहे ते.
काहीच काय म्हणते येईल नाही कारण मिसच बोलत होतो मग.
थांब, आता बंद करू.